होय, तेव्हा एकनाथ शिंदे नरेंद्र मोदींच्या डस्टबिनमध्ये होते. एकनाथ शिंदेंच्या गौप्यस्फोटावर उद्धव ठाकरेंचं एका वाक्यात उत्तर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते आणि त्यांनी नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन माफी मागितली असा दावा शिंदे यांनी केला आहे. शिंदे यांच्या दाव्यावर आता खुद्द उद्धव ठाकरे यांनी भाष्य केले. त्यांनी एका वाक्यात शिंदे यांना प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबाच्या कबरीवरून निर्माण झालेला वाद आणि नागपूरमध्ये निर्माण झालेली दंगल सदृश स्थिती यावर आपली भूमिका माध्यम प्रतिनिधींसमोर मांडली आणि यावेळी त्यांनी पत्रकारांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी पत्रकारांनी त्यांना तुम्ही दिल्लीत जाऊन नरेंद्र मोदी यांच्यापुढे माफी मागितली असा दावा एकनाथ शिंदे यांनी केला आहे, यात काही तथ्य आहे का असा सवाल केला. यावर बोलताना होय, तेव्हा एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांच्या डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही, चला जय हिंद असं एका वाक्यात उत्तर दिलं आणि त्यांनी दिलेल्या खोचक उत्तरावरती एकच हशा पिकला.
आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले, खुर्चीसाठी तुम्ही 2019 मध्ये सत्ता मिळवली, काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले, औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय? अरे तुम्ही यांना आतमध्ये घालणार होते या लोकांना.
सभागृह नेते बोलतात, आपण जरा बसा खाली सगळे बाकी.
अंबादास ऐका ऐका, अंबादास ऐका, अरे यांना मी सांगतो, अरे हे गेले होते तिकडे, हे गेले होते, हे गेले होते, लोटांगण घालून आले, लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा, मला वाचवा, आणि पुन्हा पलटी मारली, पुन्हा पलटी मारली. आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू, इकडं आल्यावर पलटी मारली. आणि या बीजेपीच्या devendrafadnavis, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष.
हो, तेव्हा एकनाथ शिंदे हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही. हो, तेव्हा एकनाथ शिंदे हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.